समाजात स्वतःचं अस्तित्व सिद्ध करत असताना दिव्यांगाची जगण्याची लढाई इतरांना प्रेरणादायीआहे, असे उद्गार शासनमान्य MAHARASHTRA राज्य अपंग कर्मचारी संघटनेचे Kolhapur चे जिल्हाध्यक्ष आणि कला शिक्षक RV Shinde यांनी काढले. रयत शिक्षण संस्थेचे राबा पाटील विद्यालय सडोली इथं जागतिक दिव्यांग दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक SB Kurne यांच्या हस्ते दिव्यांगाच्या प्रेरणास्थान हेलन केलर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. यावेळी विद्यालयातील दिव्यांग विद्यार्थी आणि शिक्षक यांचा सत्कार करण्यात आला. कला शिक्षक RV Shinde यांनी हेलन केलर यांच्या प्रेरणादायी संघर्षमय जीवन, त्यांच्या प्रवासाची माहिती दिली. तसंच दिव्यांग हक्क अधिनियम, दिव्यांगांचे पुनर्वसन, शासनाच्या दिव्यांग हिताच्या योजना, शिक्षणातील विविध संधी याविषयी माहिती देऊन दिव्यांगांना योग्य संधी उपलब्ध करून दिल्यास ते आपलं कर्तृत्व सिद्ध करतील यासाठी त्यांना प्रोत्साहित करावं असं आवाहनही केलं. दिव्यांग दिनाबाबत चित्रकला निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन SM Kulkarni आणि SN Chavan यांनी केलं. आभार SD Phalke यांनी मानले. NTV news Marathi, Kolhapur.